बघा, ही काळी किट्ट झालेली कडई मी अगदी दहा मिनिटात तुम्हाला पूर्ण साफ करून दाखवणार आहे. आज मी तुमच्यासाठी स्पेशली हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवाळी झाली, दिवाळीमध्ये ही कडई माझी खूप अशी काळी झाली आणि मला हा व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी तिला घासलं नाही, म्हणून ती खूप अशी काळी झालेली आहे आणि आज मी हाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आपल्याला सगळ्यात पहिले ही कडई पाच मिनटं गॅसवर मोठा पावर करून गरम करून घ्यायची आहे. त्याने काय होईल की कडई गरम झाल्यामुळे जे कढईला पडलेले डाग आहे ते आपली जागा सोडायला लागेल आणि नंतर आपल्याला एक चाकू घेऊन ही कढईचे जे डाग आहे ते असे घासून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला हे घासून घ्यायचे आहे. याने काय होईल, चाकूने हे डाग निघून जाईल. तर इथे बघा, मला या चाकूने घासायला थोडं अवघड जात आहे म्हणून मी आपल्या दिवाळीचीच घरी असलेली दिवनाली ते इथे घेऊन त्याने हे घासून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. आपल्याला स्वयंपाक करता करता आपली कडई बऱ्याचदा खूप अशी खराब होते आणि तेव्हा आपल्याला तिला घासणे खूप असे अवघड जाते, म्हणून मी फक्त दोन स्टेपमध्ये तुम्हाला हे कडई अगदी स्वच्छ करून दाखवणार आहे. बघा, या दिवनालीने मी पूर्ण ही कडई सगळ्यात पहिले घासून घेणार आहे. घासून घेतल्यानंतर काय होईल की ज्याचे जे याला डागं पडलेले आहे ते डागं गरम झाल्यामुळे तर मोकळे झालेलेच आहे, ते निघून जातील. तर बघा इकडे किती असा याचा मळ निघालेला आहे. हाताने स्वच्छ करून मी याच्यामध्ये पाणी घालून याला धुवून दाखवते. बघा, पाणी घातल्यानंतर याचा बराचसा मळ हा निघून जाईल. आता आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की बरीचशी कडई आपली निघून गेलेली आहे. आता इथे दुसरी जी स्टेप आहे ती आहे, आपल्या घरी प्रत्येकाच्या घरोघरी आपण क्लिनिंगसाठी हार्पिक आणत असतो. मी असंच एक हार्पिक वेगळं ठेवून घेतलेलं आहे, जेणेकरून जर असे काही कठीणातले कठीण जर डाग आपल्याला काढायचे असेल तर किचनमध्ये सुद्धा आपण याचा यूज करू शकतो. आपण याचा फक्त टॉयलेटमध्येच नाही तर क्लिनिंगसाठी पण यूज करू शकतो. म्हणून एक हार्पिक तुम्ही पण नक्की वेगळं ठेवा. तर इथे बघा, आपल्याला या कढईवर असं टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला तीन ते चार मिनिट असंच सोडून द्यायचं आहे. आता हाताला इजा पोचेल म्हणून मी इथे या दिव दिव्यानेच याला फैलून घेत आहे आणि तीन ते चार मिनिट याला असंच मी सोडून देणार आहे.
इकडे चार मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण याचा मळ जो आहे तो बऱ्यापैकी निघालेला आहे. आता त्याच दिवनालीने एक वेळा आणखी आपण या कढईला घासून घेऊ, जेणेकरून करून हार्पिकने जे डाग आहे ते डाग मुरले गेले आणि या दिवनालीने घासल्यामुळे ते बरेचसे निघून जातील. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार. आणि इथे बघा आपली कढई छान अशी घासून झालेली आहे. आता आपण पाण्याने धुवून घेऊ. पाण्याने इथे मी धुतली आहे, बऱ्यापैकी कढई स्वच्छ झालेली आहे. आता शेवटची स्टेप म्हणजे आपल्याला हिला साबणीने घासून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोलगेटचा जो पेस्ट असतो तो सुद्धा वापरू शकता, पितांबरी वापरू शकता किंवा कपड्याचीही साबण वापरू शकता, पण मी इथे जी आपली भांड्याची साबण असते त्यानेच घासणार आहे. एक ते दोन वेळा आपल्याला या साबणीने ही कढई स्वच्छ अशी घासून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याच प्रकारे तुम्हाला सुद्धा हे करायचं आहे. अगदी दहा मिनिटात तर मी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं आणि त्या दहा मिनिटातच मी तुम्हाला कढई साफ करून दाखवली आहे. आणि इथे बघा माझी ही कढई स्वच्छ अशी निघालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. आणि इथे बघा पांढरी शुभ्र अशी माझी कढई निघालेली आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून कळवायला विसरू नका की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.